दिसत नव्हते, तर गणेशजीचा आणि माझा वाद झाला होता. तर जसं की मी त्यांना सांगितलेलं होतं ना सांगितलेलं होतं की मला तुम्ही, कारण भरपूर पैसा मी इन्व्हेस्ट केलेला आहे त्यांच्या शॉपमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ नक्की बघा आणि चूक कोणाची ते नक्कीच सांगा. नवरा बायकोत वाद होतच असतो, परंतु कोणतीच बायको चांगल्यासाठीच भांडत असते आणि चांगल्यासाठीच ती बचत करत असते. कोणती बायको पैसा गुटखासाठी दारूसाठी उडवत नसते. त्याच्यामुळे मलासुद्धा वाटते की माझ्या नवऱ्याने गुटखा कमी केला पाहिजे किंवा वायफळ खर्च करायला नको, कारण दिवसाचा जर पन्नास साठ रुपयाचा गुटखा गणेशजीने खाल्ला तर काय फायदा याचा. बरं, तुम्ही काजू बदाम ड्रायफ्रूट्स हे खा ना, मी मना करत नाही. तर त्यासाठी झाला होता आमचा वाद.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सर्व बायकांनी मला एक सांगा की बायको जर बचत करत असेल तर कशासाठी करते, ती नवऱ्याला रोकटोक कशासाठी लावते, की त्या पैशाचा उपयोग चांगल्या कामासाठी पाहिजे झाला पाहिजे आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी उपयोगी पडला पाहिजे. बाकी कोणतीच बायको नवऱ्याला विनाकारण ओरडत नाही. तर हे इथं सकाळ झालेली होती. गणेशजीने दोन बैलं आणले होते, एक स्वरासाठी एक स्वरासाठी. आणि अक्षरशः सकाळी सकाळी मला तिची आठवण आली होती. तर वहिनीला वहिनीचा हे प्रॉब्लेम आल्यामुळे वहिनीने सांगितले की तुम्ही बैल घेऊन जा, मी पूजा करणार नाही आहे. तर आज सर्व स्वयंपाक ही आई करणार होती, म्हणजे माझा पण आणि वहिनीच्या मुलांचा पण आणि सर्वांचा. तर मी मुलांना सांगितलं की आज तुम्ही इकडेच जेवण वगैरे करजा. तर पंधरा दिवस झाले गणेशजी व्हिडिओमध्ये दिसत नव्हते. तर त्याचं कारण हे की मी त्यांच्यासोबत बोलणं अक्षरशः बंद केलं होतं, कारण की ते ना मी आज जशी आजारी पडली ना तसं ना बाहेरचं जास्तीत जास्त खात होते. बरं, it's okay, मी आजारी होती, मी स्वयंपाक करू शकत नव्हती. माझी आई एक टाईमचा स्वयंपाक करत होती, सकाळचा पण ती स्वयंपाक करायला तयार होती, पण ते बोलत होते मी जर घरी टिफिन घ्यायला आलो तर शॉपवर कोण थांबणार, त्याच्यामुळे नुकसान होणार, तर मी नाश्ता करते. बरं ठीक आहे, पोटानं खा ना तुम्ही, नाश्ता करा, ड्रायफ्रूट्स खा, जे कामाचं आहे ते खा ना तुम्ही, मी मना करत नाही. परंतु दिवसभराचा जर आपण सत्तर ऐंशी रुपयाचा गुटखा खाऊ तर आपल्याला तो व्यवसाय परवडेल का? नाही परवडेल. मग काय बाहेरचं जेवण, बाहेरचा नाश्ता आणि गुटखा खाणे, त्याच्यामुळे काय झालं ना की म्हणजे ते हेच करत नव्हते, म म्हणजे मला त्यांनी घरी पैसेच दिले नव्हते आणि गुटख्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं होतं. आणि त्याच्यामुळे मग माझा आणि त्यांचा झाला वाद एक दिवस की बाबा तुम्ही मला पैसे घरी देत नाही आहे, पैशांचं काय करत आहे. आणि ते कारणं सांगत होते, मी तुझ्यासाठी मेडिसिन आणलं, मी तुझ्यासाठी ॲपल ड्रिंक आणलं, मी हे आणलं, ती आणलं. हो, त्यांनी आणलंही होतं. स्वरा गावाला जाय जायला निघाली होती तर स्वराला पण पैसे दिले होते. त्याच्यानंतर स्वराला ड्रायफ्रूट्स पण दिले होते, कारण ड्रायफ्रूट्स पण खूप महाग आहेत. आणि आम्हाला भाड्यासाठी पण पैसे दिले होते. आणि झालेलं असं होतं की तेव्हा गणेशजी सोबत नव्हते आले, कारण की माझी तब्येत बरी नव्हती. तर आई म्हणत होती मी सोबत येते, आणि एकदम सर्वजण निघणे शक्य नव्हते. त्याच्यामुळे गणेशजी बोलले कॅन्टीन मी चालवतो, आई आणि तू जा. मग त्यांनी मला भाड्याला पण पैसे दिले, परंतु तिकडून आल्यानंतर त्यांनी एक रुपयासुद्धा मला दिलेला नव्हता, म्हणून मी त्यांच्यावर रागावली होती, बरोबर. तर इथं आज बैल पो म्हणजे पोळा होता, त्याच्यामुळे मी सर्व तयारी केलेली आहे. तुम्ही बघू शकता, अक्षरशः देवघर स्वच्छ केलं, देवाची भांडी स्वच्छ केला, आंब्याचा डाकोया आणलेला आहे, हे देवाची भांडी स्वच्छ केली, तेलाची बॉटल वगैरे सर्व स्वच्छ केलेलं आहे पंधरा दिवसांनी. आणि थोडी थोडी साफसफाई पण करायला सुरुवात केलेली आहे, कारण आता गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर आता बघू शकता, आणि एवढं अंधारून आलेलं होतं ना की असं वाटत होतं की आता पाऊस किती येते, आणि भरपूर असा पाऊस यायला सुरुवात झाली होती. आणि मला गणेशजीसोबत आज पॅचअप पॅचअप करायचाच होता, कारण म्हटलं बस झालं, भांडण जर वाढवलं तर खूप वाढत जाणार आणि ते बाहेरचंच खात जाणार, गुटखा पण खात जाणार, कारण बायकोने टेन्शन दिलं की माणूस मग आहारी जातो व्यसनाच्या. तर मी आईला बोलली, आई बोलली की आज मी स्वयंपाक करते, तू काही स्वयंपाक करू नको. मी वरचं घर सर्व क्लीन केलं, जास्तीची भांडी का घासून घेतली, देवघर स्वच्छ केलं, देव स्वच्छ केले. त्याच्यानंतर मी देवपूजा केली. देवपूजा झाल्यानंतर पोळा असते ना, तर त्या बैलांची पूजा केली आणि मातीचे बैल मस्तपैकी वहिनीने छान केले होते. आईने माझा संपूर्ण स्वयंपाक केला होता. आणि आई आणि आई आई पण म्हणत होती की त्यांना उपाशी ठेवू नको, त्यांना डब्बा वगैरे घेऊन जा. तर त्याच्यामुळे कसं आहे ना की मला असं वाटलं की बाबा जाऊ द्या, चुकी प्रत्येकानं होते, परंतु नेहमी जर मीच माघार घेणार तर अशामुळे कसं होते की बाबा इलाज गरज आहे. पण याच्यामुळे माझंच नुकसान होतं, कारण माझेच पैसे मला दोनशे तीनशे जेवढे काही पैसे मिळत होते ते मिळत नव्हते, कारण त्याच पैशातून मग मी घरखर्च चालवते, इलेक्ट्रिक बिल आहे, बाकीचं आहे, ते सर्व काही मी चालवत असते. ठीक आहे, तर मला आता सांगा यामध्ये चूक कोणाची आहे? माझी काही चूक आहे का? आता काही जण म्हणतील हो तुझी चूक आहे. आणि कसं आहे, काल बैलपोळा होता, मी पॅचअप करायला गेली होती, म्हणून सहज म्हणून मी बघितलं की मी जर व्हिडिओ काढला तर गणेशजी मला रिस्पॉन्स देतात का व्हिडिओसाठी. त्याच्यासाठी मी म्हटलं त्यांना की पंधरा दिवसानंतर मी तुम्हाला डबा आणला, आज बैलपोळा आहे म्हणून. तो फक्त एक कॉमेडीचा विषय आहे, कारण काही काही लोक म्हणतात ना, आता बायकोचं जर ऐकते तर हो तो बायकोचा बैल आहे, म्हणजे आमचेच काही नातलग असे म्हणतात, हो तो ना बायकोचा बैलच आहे, म्हणजे असे म्हणतात, आपल्या मागं का म्हणेना पण म्हणतात, कधी कधी आपल्या तोंडावर पण म्हणतात, आपल्याला इनडायरेक्टली समजते की ते आपल्यालाच म्हणत आहे. जर एखाद्या आमा मला माझ्या मुलांच्या भविष्यासाठी त्या व्यक्तीला दुरुस्त करणे आवश्यक आहे. मग असं नाही आहे ना एखाद्या स्त्रीचं एखादा नवरा ऐकतो तर मग बायकोचा बैलच झाला, परंतु हे प्रथा आहे. आणि नवऱ्याचं जर मार खाल्ला बायकोनं तर मग कसं वाटते, तेव्हा छान वाटते आहे ना. पण असो, लोकांची जशी कुवत तसे ते विचार करतात, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तर फायनली आता स्वयंपाक वगैरे झालेला होता, नंतर मी पूजा वगैरे केली, आम्ही खाली गेलो, आम्ही जेवण केलं, माझ्या आईने, मी, स्वराजने, माझ्या दोन भाच्यांनी, माझ्या भावाने, आम्ही सर्वांनी जेवण केलेलं आहे. आणि फायनली आईने जावयासाठी दिलेला आहे डबा पॅक करून, तर त्या डब्यामध्ये मी घेतलेली आहे भाजी, कढी घेतली होती, भाजी केली होती, वडे, भजे, पोळ्या सर्व काही घेतलेलं आहे. सीटमध्ये ठेवलेले आहेत पोळ्या.
आणि ल डब्बा लटकवलेला आहे. आता पंधरा दिवसानंतर मी चालली होती शॉपमध्ये डब्बा घेऊन. मग मी स्वराजला पण सोबत घेऊन गेली. कसं स्वराज जर सोबत गेला की जरा तो कसं मध्यस्थी लवकर होते त्याच्यामुळे. तर म्हटलं चल बाबा तू पण माझ्यासोबत चल. तर डब्बा काही लटकायला जातच नव्हता आणि पातळ भाज्या वगैरे असल्यामुळे कसं गाडीवर जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो. आणि पंधरा ते वीस दिवसानंतर आज गाडी मी चालवणार आहे. तर फायनली आता आम्ही निघालेलो आहोत. भरपूर असा पाऊस पण चालू होता आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत दुकानामध्ये. आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला मी डबा घेऊन गेली म्हणून. मग मी त्यांना सांगितलं समजवून की बाबा मी जर रागवते तर तुमच्या चांगल्यासाठी रागवते, एवढा मोठा गुटखा खाणं चांगलं नाही. हां खा, तुम्हाला जर बोर होते, तुम्हाला जर सवय आहे, एक कोणतीच सवय एकदम सुटत नसते. ड्रिंक बंद केली तेच तर भरपूर झालं. आणि भरपूर जण म्हणतात तुम्ही ड्रिंक बंद करण्यासाठी कोणत्या गोळ्या दिल्या, तर मी कोणत्याच गोळ्या वगैरे काहीच दिली नाही. मी फक्त स्वामींची सेवा केली होती, अकरा गुरुवार केले होते, सकाळ संध्याकाळ अकरा माळा माळा केल्या होत्या, स्वामी समर्थांच्या स्वामी समर्थाच्या गुरुचरित्राचे पारायण केले होते आणि तारक मंत्राच्या माळा वगैरे केल्या होत्या. आणि केंद्रातून पण सेवा देतात, आपल्याला जर दारू वगैरे सोडायची असली तर तुम्ही केंद्रात जाऊन विचारू शकता. गोळ्या मी कोणत्याच त्यांना दिलेल्या नाही आहे. आणि शेवटी कसं माणसाच्या मनावर पण असते, तर मग त्यांना पण माझी गोष्ट लक्षात आली आणि मी त्यांना सांगितलं मी भरपूर पैसा इथे इन्व्हेस्ट केलेला आहे, नाही काही तुम्ही एकखट्टा मला एवढा पैसा देऊ शकत तर फाय निदान तुम्ही मला अडीचशे ते तीनशे रुपये तर रोज द्या. तुम्ही जर साठ सत्तर रुपयाच्या डेलीला पुड्या खासाल तर आपल्याला उरणार काय? तुम्ही फायद्याची गोष्ट खा ना, तुम्ही फ्रूट्स खा, तुम्ही ड्रायफ्रूट्स खा, त्याला मी मनाई करत नाही. परंतु जर तुम्ही ऐंशी ते नव्वद रुपये रोज गुटख्यामध्ये घालणार तर आपल्याला उरणार काय? ऐंशी ते नव्वद रुपये जमा केले तर तीन हजार रुपये महिना आपल्या मुलांच्या कामात येतो. ह्या सर्व गोष्टी मी त्यांना समजावून सांगितल्या आणि तेव्हा कोणतं त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला. बरं एवढे मोठे तिथं हे नाही आहे काय, ताडपत्री बाशे नाही आहेत काय? तुम्ही हे तट बांधून कोण नाही आले? आ ओला झाला का बाबू? आमच्या अंगावर पडलं म्हटलं. आणि बघा ते पण इतक्या पाण्यात मेहनत करतात आणि हे बांधण्यासाठी पण मला त्यांच्या मागं लागावं लागतं. मला त्यांची काळजी आहे की त्यांचे आरोग्य व्यवस्थित राहिलं पाहिजे, त्यांची बॉडी व्यवस्थित राहिली पाहिजे, म्हणून मी त्या त्यांची चप्पल तुटली होती ती चप्पलसुद्धा घेत नव्हते. तर मी माझं प्रमोशन आलं तर मी माझं एक कमी केलं, पण त्यांच्यासाठी मी बूट शूज बोलावला. त्याच्यानंतर हे बांधत नव्हते, मी भांडण केलं, त्याच्यानंतर हे बांधलं. कोणतीच बायको विनाकारण बडबड करत
भरपूर जण म्हणत होते की गणेशजी दोन चार दिवस व्हिडिओमध्ये का दिसत नव्हते, तर गणेशजीचा आणि माझा वाद झाला होता. तर जसं की मी त्यांना सांगितलेलं होतं ना सांगितलेलं होतं की मला तुम्ही, कारण भरपूर पैसा मी इन्व्हेस्ट केलेला आहे त्यांच्या शॉपमध्ये, तर मी आजारी पडेपर्यंत त्यांनी मला व्यवस्थित पैसे दा दाखवले, परंतु मी आजारी पडल्यानंतर मला ती कारणं सांगू लागले.
की बाबा मी तुझ्यासाठी ही गोळ्या आणल्या, मी तुझ्यासाठी हे आणलं ते आणलं, आणि त्यांनी मला पैसे दाखवले नव्हते. तर त्याच्यामुळे मला राग आला होता आणि अक्षरशः मी त्यांच्यासोबत बोलणं पण बंद केलं होतं. आणि मग बोलणं बंद केलं, नंतर मग ते दोन चार दिवस मी पण नव्हती बोलली, ते पण नव्हते बोलत. मग याच्यामुळे मला असं वाटलं वाद वाढत आहे वाढत आहे, कोणातरी माघार घ्यायला हवी. नंतर मी त्यांना कॉलवर बोलली, मी म्हटलं अजून किती दिवस तुम्हाला हे असे भांडणं करायचे आहेत आणि तमाशा करायचा आहे सांगा म्हटलं. तर ते बोलले काय झालं. मी म्हटलं तुम्ही दोन तीन दिवस मला पैसे दिले नाही, असं नाही तसं नाही, माझं सोनं गहाण आहे, मी एवढ्या विश्वासाने तुमच्या सो तुम्हाला बिझनेस लावून दिलेला आहे. तर ते बोलले की तू आजारी असल्यामुळे मी बाहेरचं जेवण वगैरे नाश्ता करत होतो, मला तुला आईला जास्त त्रास देणं आवडलं नाही म्हणून म्हणून खर्च झाला. मी म्हटलं ठीक आहे. तर त्यांनी आता एक्सेप्ट केलेलं आहे की मी दर दिवसाला तुला तीनशे रुपये रोज देत जाणार. मी म्हटलं ठीक आहे, दूध आणायचं, दोन दि दोन दिवसांनी भाजीपाला आणायचं <clears throat> आणि मला तीनशे रुपये रोज रेग्युलर द्यायचा. तर असा झालेला आहे आमचा पॅचअप, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक की मी काल त्यांची मस्करी केली की बाबा आज बैलपोळा आहे म्हणून मी तुम्हाला डब्बा आणला. तर भरपूर ताईंना म्हणजे असे मला म्हटलेले आहे की ताई दाजी खूप सुधारलेले आहेत, प्लीज त्यांना असं म्हणू नका. तर ठीक आहे, ज्या लोकांना राग आलेला आहे मी खरंच मनापासून तुमची माफी मागते. परंतु कसं झालं, पंधरा दिवस झाले गॅप होता आमच्या व्हिडिओमध्ये हे ते, आणि एक एक गमतीचा भाग म्हणून मी व्हिडिओ केला. आणि तसे पण त्यांचे काही काही मित्र म्हणतात तू बायकोचा बैल आहे बैल आहे, आणि भरपूर लोक असेच आहे की बायकोचं जे व्यक्ती ऐकतात तर त्यांना बायकोचा बैल म्हणतात. त्या व्हिडिओचा उद्देश फक्त म्हणजे एक कॉमेडी होता, मला तसं काही बोलायचं नव्हतं, ठीक आहे. तर आमचं म्या भांडण मिटलेलं आहे आणि यावेळेस आमचं भांडण कोणालाच कळलाच नव्हतं, चार भीतीच्या आत भांडण केलं आणि सॉर्ट आउट पण आम्ही दोघांनीच केलं, ठीक आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.